एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने SDO कार्यालयावर मोर्चा. मोर्चातील शिष्टमंडळाने SDO मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. भारतीय राज्यघटनेचे आर्टिकल 340 अन्वये ओबीसींना दिलेले आरक्षण अबाधित ठेवण्यात यावे. ओबीसी जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. ओबीसी प्रवर्गात एकूण 385 जाती असून ओबीसीमध्ये मराठा जातीचा समावेश करण्यात येऊ नये. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. यासह इतर मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आज 21 डिसेंबरला मोर्चा काढण्यात आला. मोर्चा SDO कार्यालयावर पोहोचल्यावर मोर्चातील एका शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवले आहे. या निवेदनावर गणेश भाऊ चौकसे, विशाखाताई सावंत, गजानन राऊत, रत्ना डिक्कर, माधुरी राणे, संजय बगाडे, रंजना चव्हाण, रवी महाले, सूरज बेलोकार, सागर बोरले यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कडून आपणास नम्र निवेदन सादर करण्यात येते की नागरिकांच्या मागास प्रवर्ग OBC यांना भारतीय राज्यघटनेचे आर्टिकल 340 अन्वये मिळालेले आरक्षण अबाधित ठेवण्यात यावे ही विनंती. तसेच या अगोदर नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC या प्रवर्गामध्ये एकूण 385 जाती असून नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC यामध्ये मराठा या जातीचा समावेश करण्यात येऊ दुसरा मराठा समाजाला स्वतंत्र वेगळे आरक्षण दिल्यास राष्ट्रीय OBC महासंघ यांचा विरोध राहणार नाही.